नमस्कार, yogroop by sanvi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अनुलोम विलोम प्राणायाम आणि नाडीशोधन प्राणायाम. यामधील आपण फरक सुद्धा जाणून घेणार आहोत की अनुलोम विलोम प्राणायाम करताना कशा पद्धतीने करायचा आहे आणि नाडीशोधन प्राणायाम करताना कशा पद्धतीने करायचा आहे, याच्यात ते फरकही जाणून घेऊया. आपल्याला डावा हात जो आहे तो तुम्ही ज्ञानमुद्रेवरती गुडघ्यावरती किंवा दोन्ही पायांच्या मधोमध ठेवू शकता. यानंतर आपल्याला उजव्या हाताचा वापर करायचा आहे. अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठा यामध्ये आपल्याला तर्जनी मध्यमा फोल्ड करायचे आहेत आणि आपल्याला उजवी नाकपुडी अंगठ्याने आपल्याला उजवी नाकपुडी सुरुवातीला बंद करायची आहे. डोळे बंद ठेवायचे, ताठ बसायचे, मान सरळ. आणि यानंतर आपल्याला डाव्या नाकपुडीतून आपल्याला सर्वप्रथम पूरक श्वास घ्यायचा आहे. पूरक म्हटल्यावरती हळूवार संथ गतीने तुडुंब असा श्वास फुफ्फुसांमध्ये भरून घ्यायचा आहे. सुरुवात करूया. त्यानंतर आपल्याला अनामिकेने नाकपुडी बंद करायची आहे आणि उजवी नाकपुडी ओपन करून आपल्याला श्वासांना रेचक करायचा. हा रेचक म्हटल्यावरती श्वासांना आपल्याला हळूवार पद्धतीने बाहेर सोडायचा आहे. पुन्हा आपल्याला ज्या नाकपुडीतून आपण श्वास बाहेर सोडला पुन्हा आपल्याला त्या नाकपुडीतून आपला श्वास पूरक घ्यायचा आहे. पुन्हा रेचक.
अनुलोम-विलोम प्राणायामामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि रक्तदाब नियंत्रित होतो. दररोज अनुलोम-विलोम केल्याने मानसिक ताण कमी होतो. त्याचबरोबर नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. अनुलोम-विलोम प्राणायामामुळे पचनसंस्था सुधारते, यामुळे गॅस, अपचन, पोट फुगणे इत्यादी समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. त्याचबरोबर दमा, खोकला यापासून सुद्धा आपल्याला आराम मिळतो. काही लोकांना सर्दीची समस्या असते, त्यांचा नाक जाम होणे, नाकातून वास आणि गंध येणे असे समस्या असतात. अनुलोम-विलोम प्राणायाम हा प्रभावी आहे, कारण हा प्राणायाम श्वासांच्या मार्गाला मोकळा ठेवतो आणि सर्दीमुळे होणारी नाक जाम होण्याची समस्या दूर करते.
तर अशा पद्धतीने आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. आता आपण बघणार आहोत नाडीशोधन प्राणायाम. आपल्याला डावा हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचा आहे किंवा दोन्ही पायांच्या मधोमध, अंगुष्ठा, तर्जनी, मध्यमा, अनामिका आणि कनिष्ठा ज्या पद्धतीने आपण अनुलोम विलोममध्ये घेतो त्याच पद्धतीने आपल्याला, आपल्याला तर्जनी मध्यमा फोल्ड करायचे आहे, म्हणजे विष्णू मुद्रेमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डाव्या नाकपुडीने पूरक श्वास घ्यायचा आपल्याला. यानंतर आपल्याला जर समजा तुम्ही दोन सेकंदाचा श्वास घेतला असेल त्यानंतर आपल्याला आंतरकुंभक लावायचा आहे, श्वासांना होल्ड करायचा आहे पाच सेकंदापर्यंत. त्यानंतर आठ सेकंद आपल्याला श्वासांना रेचक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच नाकपुडीतून आपण ज्या नाकपुडी श्वास रेचक केला त्याच नाकपुडीतून आपल्याला पुन्हा पूरक श्वास घ्यायचा आहे. आंतरकुंभक.
रेचक.
नाडीशोधन प्राणायाम शांत आणि आरामदायक श्वास घेण्यात मदत करतो, ज्यामुळे तणाव आणि चिंता कमी होते. नियमित प्राणायाम केल्याने मन शांत आणि स्थिर होते, ज्यामुळे विचारांची भरभराट कमी होते. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने एकाग्रता वाढते, ज्यामुळे ध्यान आणि स्मरणशक्ती सुधारते. नाडीशोधन प्राणायाम रक्तवाहिन्यांवर सकारात्मक परिणाम करतो, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. प्राणायाम केल्याने शरीरातील ऊर्जा वाढते, ज्यामुळे प्रतिकारशक्ती सुधारते. नाडीशोधन प्राणायाम श्वसनसंस्थेवर सकारात्मक परिणाम करतो, ज्यामुळे श्वसनक्रिया सुधारते आणि ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. या प्राणायामामुळे हृदयाचे ठोके व्यवस्थित होतात आणि हृदयविकार असणाऱ्यांसाठी देखील फायदेशीर आहे.
आता अशा पद्धतीने आपल्या अनुलोम-विलोम प्राणायाम आणि नाडीशोधन प्राणायाम करायचे आहेत आणि तुम्ही त्याची बेनिफिट्स जाणून घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.